चला, कोणी आहे का? हॅलो, नमस्कार मंडळी. वीरेश भाई, कैसा है तू? पहिल्यांदा लाईव्ह आलोय, माहित नाही जर ऑपरेटिंग जर जमत नाहीये. हॅलो हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना. वीरेश भाई तर पूर्ण गायबच झालेत, कुठे गायब झालेत? बस तू है तो कर लेगा मैं.
तब्येत थोडी ठीक नाही आहे म्हणून जरा आवाज ठीक नाही may be. View lightning on. मला रिप्लाय करता येत नाही अजिबात. कमेंट दिसत नाही आहेत. <laughs> मनोज सर डान्स कुठे करता आता? डान्स आपण भेटल्यावर करूयात. <laughs> गेट टुगेदरचा प्लॅन चालू आहे ना अजून. गेट टुगेदर झालं की करूयात प्लॅन. डान्स फ्लोअर पण करूया. हॅलो रील रो रिव्ह्यू, कसा आहेस?
काय देऊ म्हणलं, दूध का कॉफी?
कॉफी दिली तरी चालेल, चहा चपाती दिली तरी सुद्धा चालेल. कोण कुठे आहे सध्या? काय काम करताय? ऑफिस, घर, शूट, क्रिएटर.
आणि आणि अनिल शिंदे. अनिल कुठे, जिममध्ये आहेस का? <laughs> हा, ऑल टाइम फेवरेट आपली चाय चपाती. हम्म. ये रे कधीतरी घरी ये, सॅटर्डेला यावेळेस. Will do something, plan करू काहीतरी. चाय चपाती पण खाशील. पाऊस पण चालू झालाय, फिरायला पण जाऊ. <coughs> First time doing vertical stream. Hello guys, join होतात भरपूर जण हळूहळू हळूहळू. आज काय शूट नाही, तब्येत ठीक नसल्यामुळे आज काय शूट वगैरे ठेवलं नाही. आज निवांत घरी. असं प्लॅन आहे एक मोठा व्हिडिओ करायचा घरातल्या घरात, एकटा परफॉर्म करणार आहे. सो let see, planning करतोय त्याचंच. अनिल ब्रदर कुठे आहेस, जिममध्ये का? आपला जिमवाला व्हिडिओ झाला, बघितला सर्वांनी? मला वाटतं नेक्स्ट टाइम आपण जर लॅपटॉपवरनं लाईव्ह केलं तर छान होईल असं वाटतंय, पण ठीक आहे, मोबाईल घेऊन फिरता येतं इकडे तिकडे. बॉटली कार्तिकची आहे. काय ग?
ते कॉफी टाकण्याच्या ऐवजी हे खाल्लं तर चांगलं दिसतं.
कॉफी
कॉफी टाकण्याच्या ऐवजी बिस्किटच खा रे नुसतं.
बिस्किट पण खायचं, पण मला व्हिडिओ करायचा होता एक, म्हणून चहा चपाती पण लागत होते.
देऊ का चहा चपाती?
हां, ते पण राहू दे, पण पाहिजे.
मग आता दूध दिले का चहा देऊ का? हां, फरसाण आहे की बघते का?
फरसाण आहे का थोडंसं? हां,
बघते रे.
थोडं लागणार होतं शूटसाठी मला.
ते ह्याच्यात बघ बरं.
छोटे मिया, छोटे मिया, छोटे मिया काय करताय?
टिक्की टिक्की आमची छोटी टिक्की बघा, टिक्की छोटी. अरे आपले कुठे गेली छोटी टिक्की? छोटी टिक्की, ही ही छोटी टिक्की. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय हाय कर सगळ्यांना, हाय. कशी असते बोंगू कुठलं बोंगुली बोंगुली. चड्डू कुठे? चड्डा नाही घातला, चड्डा चड्डा घालायचं. बघतात सगळे बाबा, सगळे बघतात. जेवलात का म्हणा? नाश्ता झाला का? चहा चहा पिला का? चहा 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 पिला का? चहा <laughs> चहा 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 चहा. ऐक बाई, नखरे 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 बघ कसे नखरे.
तरी चहा पी घेना.
हॅलो विजय सर, कशा आहात? हॅलो म्हण, hello hello Vijay, hello Vijay sir. <coughs> Sorry. आम्ही आम्ही आता चहा चपाती खातो. ओ नखरे नखरे नखरे. मला वाट अरे वा वा, नेटवर्क येते जाते. हा
चिप्स नाही तर चालायचं. अरे देवा, फरसाण नाही की
चिप्स नाही का? ठीक आहे, राहू दे राहू दे, काही नाही.
ओके, चिप्स हे.
हॅलो, हां हां ठीक आहे. थोडं नाही का, एवढं नाही फोडायचं, बारका छोटावाला. मला वाटतं आपण इव्हिनिंगला संध्याकाळी लाईव्ह करूया, म्हणजे भरपूर जण ॲक्टिव्ह असतील. सध्या आता सगळे गडबडीत असतील, कदाचित कामात असतील, ऑफिसमध्ये असतील, सो सगळ्यांना पॉसिबल नाही आहे बोलणं. तर आपण संध्याकाळी बोलूयात, सगळे गप्पा मारू. तुमचे काही प्रश्न असतील तर आपण त्याची पण उत्तरं देऊ. कॉन्टे कॉन्टेंट क्रिएशनबद्दल बोलूयात, यूट्यूब व्हिडिओजबद्दल बोलूयात. मी एक नवीन प्रोग्राम स्टार्ट करतोय आता, ज्याच्यामध्ये आपण झिरोपासून क्रिएटर स्टार्ट करणार आहेत की जर्नी कशी असेल, काय काय गोष्टी यूट्यूबमध्ये स्टार्ट केल्यानंतर कराव्यात, काय काय करायला नको पाहिजे, ह्या गोष्टी आपण बघणार आहोत. इव्हिनिंगला पण सगळे भेटूयात लाईव्हमध्ये. मी येईल संध्याकाळी साधारणतः एक नऊ दहाच्या आसपास, जेव्हा सगळे फ्री असतील तेव्हा आपण गप्पा मारूया. हां, येस, चलो बाय बाय.
बघा कसं काढायचं काढायचं.